अकोट येथील गोवर्धन हरमकर खून प्रकरणात पाच पोलिसांच्या अडचणीत वाढ झाली असून त्यांना केव्हाही सीआयडी आता अटक करू शकते. या प्रकरणात अकोट येथील न्यायालयाने आज महत्त्वपूर्ण निर्णय दिल्याची माहिती आहे. जानेवारी महिन्यात झालेल्या गोवर्धन हरमकर खून प्रकरणात सीआयडी तपास सुरू आहे. या प्रकरणात पाच पोलिसांच्या अटकपूर्व जामिनावर आज सुनावणी होती. अकोट पोलीस कोठडीत मृत्यू प्रकरणातील पाच आरोपी पोलिसांचा अटकपूर्व जमानत अर्ज अकोट न्यायालयाने फेटाळला. यामध्ये रवी सदाशिव, मनीष कुलट, विशाल हिवरे, प्रेमानंद पंचांग, सागर मोरे यांचा जमानत अर्ज न्यायालयाने फेटाळल्याची माहिती सरकारी वकील अजित देशमुख यांनी दिली. या प्रकरणात सीआयडी आता यांना केव्हाही अटक करू शकते अशी माहिती प्राप्त झाली आहे.
अकोट येथील गोवर्धन हरमकर कथित पोलीस कोठडी मृत्यू प्रकरण जे झालेलं आहे, त्यामध्ये पाच पोलिसांनी अटकपूर्व जमानतचा अर्ज विद्यमान अकोट सत्र न्यायालयात दाखल केला होता. तो आज विद्यमान न्यायालयाने नामंजूर केला आहे, फेटाळला आहे.